ओम शांती. 9 मार्च 1994. न्यारी प्यारी आश्चर्यकारक प्रेमाने आणि सुखाने भरपूर शिवजयंती. बापदादा म्हणतात, बाप एकटा काही करत नाही आणि मुलंही एकटे काही करू शकत नाही. मुलांची शिवजयंती कशी असते? मेणबत्ती लावतात, केक कापतात, झेंडा फडकवतात, गीत गातात आणि नृत्य करतात. बाप संपन्न आहे, मुलांचे बापाशी प्रेम आहे. तर बापासारखे बनणे हेच प्रेमाचे प्रॅक्टिकल स्वरूप आहे. त्रिदेव रचता बाप आपल्या पूज्य शालिग्राम मुलांना भेटत आहेत. जशी ज्योती स्वरूप बापाची पूजा होते, तशीच मुलांची पण शालिग्रामच्या रूपाने पूजा होते. बाप एक आहे, आत्माएं अनेक आहेत. बाबांनी मुलांना आपल्यासारखेच काय पण आपल्यापेक्षाही श्रेष्ठ पूज्य बनवले आहे. मुलांची पूजा डबल रूपाने होते, शालिग्राम रूपाने आणि देव आत्म्याच्या रूपाने. बापाची पूजा फक्त शिवलिंग रूपानेच होते. डबल ताजधारी पण मुलं बनतात. बाप एकटा काही करत नाही आणि मुलंही एकटे काही करू शकत नाही. कधी कधी मुलांना वाटते मी करतो, पण बाबाशिवाय सफलता मिळत नाही. बापाला मुलांना भेटावे वाटले, मग ते साकारमध्ये असो की आकारमध्ये असो, ब्रह्माचा आधार घ्यावाच लागतो. बाप आणि मुलांचा दिव्य जन्म होणे, सोबतच विश्वपरिवर्तन करणे आणि सोबतच स्वीट होममध्ये जाणे ही ड्रामाची अविनाशी नोंद आहे. याला कोणी बदलू शकत नाही. हे दिव्य अवतरण, ज्याला की शिवजयंती वा शिवरात्री म्हणतात, आत्म्यांसाठी स्नेहाने सुखाने भरपूर आहे. सतयुगातही असा बर्थडे साजरा करणार नाहीत.
या यादगार दिवशी भक्त लोकही दोन विशेषतांनी हा दिवस साजरा करतात. एक उपवास करतात आणि दुसरे स्वतःला समर्पित न करता दुसऱ्या जीवाचा बळी देतात. कोणी जागरण करतात, कोणी दुरून दुरून पायी चालत येतात. तुम्ही पण अज्ञानाच्या झोपेपासून जागण्याचे व्रत करता. काहीही झाले, जरी आजारी असले तरी भक्त लोक उपवास सोडत नाहीत. मुलांनी शुद्ध भोजन करण्याचे व्रत घेतले आहे. मुलांची शिवजयंती कशी असते? मेणबत्ती लावतात, केक कापतात, झेंडा फडकवतात, गीत गातात, नृत्य करतात, टोली खातात. पहिले तर दृढ संकल्पाचा दिवा लावा. संपूर्ण बनण्यामध्ये जे पण विघ्न येते त्यांना संपवून टाकायचे आहे. शक्ती धारण करण्याचा केक तोंडात टाका. आपल्या मनात बापाला प्रत्येक संकल्पात बोल आणि कर्माने नेहमी प्रत्यक्ष करण्याचा झेंडा फडकवा. नेहमी खुश राहण्याचे नृत्य करत राहा. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत खुश राहायचे आहे, हे पक्के व्रत घेतले आहे आणि खुशीची मिठाई वाटत राहायचे. ज्याच्याजवळ सर्व शक्तिया जमा आहेत तोच विश्वकल्याणकारी बनू शकतो. एखादी कमजोरी असली तरी वेळेवर धोका देईन, कारण स्वतःचा आणि वेळेचा काहीच भरोसा नाही. कमजोरी काढायचीच आहे, दृढ संकल्प करा. बाप संपन्न आहे, मुलांचे बापाशी प्रेम आहे, तर बापासारखे बनणे हेच प्रेमाचे प्रॅक्टिकल स्वरूप आहे. अमृतवेला झाल्यावर दिवसभर मध्ये मध्ये स्मृती आणा, मी कोण आहे. असे नाही की मी आहेच राजयोगी. राजयोगीच्या सीटवर सेट राहा. पवित्रता म्हणजे विकार किंवा अशुद्धीचा प्रभाव नसणे. स्वतःला नेहमी पद्मापदम भाग्यवान समजा. जितकी जास्त विनाशी प्राप्ती तितकी अविनाशी प्राप्तीचे भिकारी. कारण अशा आत्म्यांना शांतीने झोपही येत नाही. सहज योगचा आधार सहजचा आधार स्नेह आणि स्नेहचा आधार संबंध. संबंधाने आठवण करणे सहज असते. संबंधानेच प्रेम उत्पन्न होते. जिथे प्राप्ती असते तिथे मन आणि बुद्धी सहज जाते. बाबा म्हटल्याने आणि माझा बाबा म्हटल्याने फरक पडतो ना? ओम शांती.